नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पॉवर फार्म यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, हे आपण ब्रोडिंगला पिल्ले ठेवलेले आहेत. हे इकडे पण आहे ब्रोडिंगला, बघू शकता. तर ही पिल्ले आपले मोठे झाले आहेत, त्यांना बलाची काय आवश्यकता नाही, पण आपण त्यांना बल लावलेला आहे. मित्रांनो बघू शकता, याच्यामध्ये आपण तूस टाकला होता, पण कोंबड्यांना पातळ विष्ठा करत असल्यामुळे ते तूस पूर्ण ओलं झालं होतं, बघू शकता तुम्ही. तर त्याच्यामुळे आपण काय केलं आहे, आता पूर्ण तूस काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण चुना मारूयात आणि पूर्ण त्याच्यामध्ये तूस टाकून देणार आहोत. तर मित्रांनो, याच्यासाठी औषध काय आपण घरगुती करतो ते तुम्हाला दाखवतो, बघूया मित्रांनो. हे आपली इन्क्युबेटर मशीन आहे आणि इकडे आपले पिल्लं ब्रूडिंगला ठेवतो आपण. बघू शकता मित्रांनो, हे आपण सीताफळाची पानं घेतलेली आहेत आणि ह्या गुल लहान कट करून घेतलेलं आहे आणि ही पेरूची पानं घेतलेली आहेत थोडी, हे लसूण, आलं आणि चिंच घेतलेली आणि ॲलोवेरा मेन इन्ग्रेडियंट हा आहे मित्रांनो. बघू शकता हा पान, याला पानफुटीचा पान बोलतात, माणसं मुतखडा वगैरे झाल्यावर खातात ते. बघू शकता याच्याने कोंबड्यांची किडनी स्ट्रॉंग होते आणि बाकीच्याने इम्युनिटी वाढते. तर त्याच्यामुळे आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत मिक्सरने आणि हे एवढं आपण चार लिटर पाण्यामध्ये मिक्स करून पक्ष्यांना डायरेक्ट देणार आहोत. तर त्याचे व्हिडिओ आपण पुढे आपण दाखवतोय, बघू शकतो. याच्यामध्ये आपण अजून पाला ॲड करून हे असं बनवलेलं आहे त्यांना पक्ष्यांसाठी. तर बघू शकता आपण एकदम छोटे पिल्ले आहेत त्यांना जास्त नाही टाकणार, थोडं टाकणार आहेत. आणि हे इथले मोठ्या पक्ष्यांसाठी जास्त टाकून राहिलेलं आपण मोठ्या पक्ष्यांसाठी घेऊन जाणार आहोत शेडवर. तर त्याचे पण व्हिडिओ आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पक्षी कशा प्रकारे पाणी पितात, त्यांना आपण थोडा वेळ पाणी दिला नव्हता आणि त्याच्यानंतर हे दिलेलं आहे त्यांना, बघू शकता. किती आवडीने ते आवडीने पक्षी पाणी पितात, बघू शकता तुम्ही. त्यांना पेट ठेवलेलं आहे आणि असं बल्ब लावून त्याच्यामध्ये पक्षी ठेवलेले आहे. अशा प्रकारे व्हाईट बेट किंवा रेड कलरची विष्ठा अशा प्रकारे व्हाईट विष्ठा करत असेल किंवा पातळ विष्ठा करत असतील तर तुम्ही तो हा काढा देऊ शकता. आपल्या शेडमध्ये जास्तच घाण झालेली आहे, आता गणपती असल्यामुळे आपल्याला शेडकडे लक्ष नाही देता आलं कोंबड्यांकडे, तर आता आपण त्यांना काढा देऊन त्यांना रिकवर करणार आहोत. बघू शकता कॉक्सिडिओसिस झाल्यामुळे मित्रांनो कोंबड्या अंडेही कमी देतात आणि लाल विष्ठा कर केल्यामुळे त्या अशक्त होऊन एक साईडला बसतात. तर आपण हा काढा चालू केल्यावर आपल्याला दोन दिवसातच लगेच रिझल्ट दिसून येईल. तर त्याचा पण व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. त्यासाठी पॉवर फार्म यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो.